जामखेड येथील कलाकेंद्राची तोडफोड करून दहशत निर्माण करणारे आरोपी जेरबंद. एक गावठी कट्टा, तीन जिवंत काडतुसांसह सतरा जणांवर एल सी बी अहिल्यानगर यांची कारवाई. जामखेड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तेहतीस, तीनशे चोवीस चार, पाच, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, तीन, एकशे नव्वद सह आर्म ॲक्ट चार ऑब्लिक पंचवीस सह फौजदारी कायदा सुधारणा अधिनियम एकोणीसशे बत्तीसचं कलम सात प्रमाणे झाला असता. सदर गुन्ह्यातील आरोपीची माहिती काढून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस आदेश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गोपनीय माहिती व व्यावसायिक कौशल्याच्या आधारे माहिती काढून सदरचा गुन्हा अक्षय किशोर बोर्डे, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी यानं त्याच्या साथीदारांच्या मदतीने केला अशी माहिती मिळाली आहे. आरोपी नामे अक्षय किशोर बोर्डे, वय एकोणतीस, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर याचा शोध घेऊन त्यास गुन्ह्याचा तपास कामी ताब्यात घेण्यात आला. त्यास गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने नमूद गुन्हा त्याच्या साथीदार शहनवाज अनवर खान, वय तीस, तिसगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर, जयसिंग दादा पाटील लोहे, वय पंचवीस, राहणार आडगाव, पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर, अविनाश भास्कर शिंदे, वय एकोणतीस, राहणार तिसगाव, पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर, गणेश सचिन शिंदे, वय एकोणीस, राहणार तुळजापूर पेठ, तिसगाव, पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर, ऋषिकेश यो योसेफ गरुड, वय अठरा वर्ष, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर, अनिकेत उर्फ बाळा नितीन कदम, वय पंचवीस, राहणार M I D C road, Ashti, जिल्हा बीड, दीपक जोसेफ गरुड, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी, फरार, शिवम भारत आटरे, राहणार पारेवाडी, तालुका पार पाथर्डी, फरार, किशोर शिवाजी जाधव, राहणार तिसगाव, तालुका पावडी, फरार, अक्षय राजेंद्र जायभाय, राहणार पाथर्डी, फरार, रोहित दिलीप खंदारे, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर, फरार, आशिष हरिभाऊ साळवे, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी, फरार, संतोष लोहे, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार आडगाव, फरार, अमोल महाडिक, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार पारेवाडी, फरार, अभिमते, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार नेवासा, तालुका नेवासा, फरार, अभिमते याचा मित्र नाव माहीत नाही, तो फरार, यांच्यासह सचिन मधुकर लोखंडे, राहणार आष्टी, फरार. यांच्या सांगण्यावरून सर्व रेणुका कलाकेंद्र जामखेड येथे जाऊन तेथील लोकांना जबर मारहाण करून कलाकेंद्राची तोडफोड करून दहशत निर्माण केली असल्याचं सांगितलं. आरोपी नामे अनिकेत उर्फ बाळा नितीन कदम, वय पंचवीस, राहणार M I D C road, Ashti याचा शोध घेत असताना तो विना नंबरच्या स्कोडा गाडीमध्ये कर्जत जामखेड रोडनं पाटोदा गावाच्या शिवारात गावठी कट्ट्यासह मिळून आला. अशा प्रकारे नमूद गुन्ह्यातील आरोपी ताब्यात घेऊन आरोपींकडून एक अग्निशस्त्र, तीन जिवंत काडतुसं, पांढऱ्या रंगाची स्कोडा कंपनीची गुन्ह्यात वापरलेलं वाहन असा एकूण सहा लाख त्रेपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. ताब्यातील आरोपी नामे एक ते सात यांच्याकडील मुद्देमाल जप्त करण्यात येत जामखेड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. पुढील तपास जामखेड पोलीस करतात. सदरची कारवाई श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी, पोलीस उपनिरीक्षक, अंमलदार यांनी केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.